Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील माळेगाव शिवारात असलेल्या शेतातल्या वाड्यातून काल रात्री तीस मेंढ्या अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. तर ज्यांच्या मेंढ्या चोरीस गेल्या त्या बिचकुले कुटुंबावर यामुळे आर्थिक आपत्ती आली आहे. या प्रकरणी सदर कुटुंबियांसह त्याच्या आप्तांनी तीव्र नाराजी व्यक्त करत न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
काय सांगणार आपण, एवढ्या आपल्या तीस मेंढ्या चोरीला गेलेल्या आहे त्याबद्दल?
ते आता तिथं तक्रार दिली बुवा आम्हाला, म्हणजे पोलिसांनी जरा क दखल घ्यायला पाहिजे बुवा आणि आम्हाला मेंढ्या मिळवून द्यायला पाहिजे पाहून सनी.
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्यावर पोलिसांकडून तुम्हाला कसं प्रत्युत्तर भेटत आहे?
ते म्हणणं की बा आम्ही ला ला- सांगतो बा, असं तपास करतो, असं करतो, असं सांगलं आहे ना. आमदार भाऊनं बी फोन केला साहेबांना की त्यांची चौकशी जरा क लवकर करा. पण आमचं म्हणणं आहे की त्यांनी C C T V camera check करायला पाहिजे, तेव्हा लवकर तपास लागून जाईल अशी आमची अपेक्षा आहे बा. लवकर लवकर जरा, म्हणजे कारण की तो माणूस आजारी आहे, तो माणूस आदमापूरले बाळूमामाच्या पालखीवर जायला आहे, तर घरी नसताना ही घटना घडली. तर बहीण आणि भाषे, दोन भाषे, एक भाषी हे पण वाड्यावरच होते. तर रात्री जप लागून गेल्यामुळं ते चोरट्यानं डाव साधला त्याच्यावर. पोलिसांनी म्हणजे जरा चांगली काळजी घ्यायला पाहिजे. सी सी टी व्ही कधी चेक केले कॅमेरे तर लवकर मार्ग लागून जाईल.
सी सी टी व्ही कॅमेरे आपल्या हायवे रोडवरती आहेत का?
हो आहे ना, पेट्रोल पंप आहे. आता एक माळेगाव पण माहिती पडलं की बा तिकडून एक आयसर गेली आहे, तर त्यानं तिकडून वरणगाव जाताना चेक करायला पाहिजे, एकदा चांगदेव जाताना चेक करायला पाहिजे की बा इकडे गोडदगावच्या अंग जाणारा पेट्रोल पंप आहे, इकडे सी सी टी व्ही कॅमेरे आहे, हे चेक करायला पाहिजे.
वडदगाव आहे.
पोलिसांकडून दुर्लक्ष होत आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हां, कारण की पोलीस सी सी टी व्ही कॅमेरे काहीच चेक करून नाही राहिले. आम्ही पण फिरतो आहे, कारण की विचारतो आम्ही पोलीस गाडी आलते का, ते नाही म्हणताय अजून आलेच नाही बारे. आणि भाऊंना पण सांगलं द्यायला की बा लवकर लवकर काळजी घ्या, पण ते काहीच
सी सी टी व्ही कॅमेरे चेक करतात.
चेक करून नाही राहिले. सी सी टी व्ही कॅमेरे जर चेक केले तर लवकर लवकर मिळून जातील मीडिया.
मला कोणावर संशय येत आहे?
बहीणचं म्हणणं आहे की मा माणसाले तो समत खाटकी आहे मुक्ताईनगरचा, तो दम देऊन बोलला बा की मा माया माणूस तिकडे गेला देवावर, त्याला असं माहिती आहे की बहीणचं म्हणणं पडलं की बा त्याच्याशिवाय काहीतरी त्याचा हात असायला पाहिजे. हां, त्यानं दम दिला आहे पाहुण्याला की बा त्याला आम्ही पाहून घेऊ.
काय सांगणार ताई आपण, आपल्या आज एवढ्या मेंढ्या चोरीस गेलेल्या आहेत त्या विषयावर?
दादा आम्हाला काय सूद नाही, आम्ही जपेल होतो. जपेला असता आम्ही तीन लेकर घेऊन जपेल होती, आम्हाला काय सूद नाही त्याच्यात.
बरं, हे कधी घडली आहे घटना?
ते दोन वाजेचा टाईम असेल
नाही, कधी कधी घडली आहे?
कालच्या रात्री काय तारीख होती?
कालच्या रात्री.
कालच्या रात्री.
पंचवीस तारीख. पंचवीस तारीख.
अं, आपल्या किती मेंढ्या चोरीस गेलेल्या आहेत एकूण?
तीस मेंढ्या.
काय सांगणार, एवढ्या आपल्या मेंढ्या चोरीस गेलेल्या आहेत, अ, पिल्लं पण आपल्याला दिसतात मागे.
हो, ते आता मेंढे ते ना चोरून नेले आहे, तर आता ते बच्ची आहे, त्याला दूध मिळत नाही आहे, असं आमचं म्हणणं आहे.
आणखी काय काय सांगू शकतात की चो- चोरीचा संशय आहे? किंवा इथून हाय हा हायवे रोड जवळच असल्यामुळे असा विषय आहे.
हो, तो चोरीचा. हो, कमीत कमी सातशे ते आठ आठशे मीटर हाय रोड आहे, तर तेडून तो चोरी चोरी केला असं संशय आम्हाला वाटते.
बरं बरोबर. पण रात्री किती वेळेस घटना घडलेली असू शकते?
ते दरम्यान दोन ते अडीच वाजता.
मग पोलिसांनी किती लवकर लवकर कारवाई करायला पाहिजे असं तुम्हाला वाटत आहे?
कमीत कमी चार ते पाच दिवसात कारवाई करायला पाहिजे अशी आमची विनंती आहे पोलिसांना.
काय सांगणार तुम्ही या सगळ्या विषयावर?
हे आता चोरीचा प्रकार असा वाढला, याच्यावरती आता काहीतरी आळा घातला पाहिजे पोलिसां प- प्रशासनाने. लवकरात लवकर याची चौकशी झाली पाहिजे. असा गरीब गोरगरिबावर अन्याय होतो याची हे व्हायला पाहिजे जरा. पोलीस प्रशासनाने जरा दखल घ्यायला पाहिजे जरा ताबडतोब. हे म्हणजे ब म- म- चोरीचं प्रमाण म्हणजे या लोकांचं असं वाढलं आहे की हे म- शेळी मेंढी म्हणजे ताबडतोब चोरण्यात म्हणजे शे- यशस्वी होऊ राहिले. याला कोणते अ, पोलीस प्रशासन म्हणजे याला काय असं पकडू शकत नाही, पकडतच नाही आतापर्यंत, म्हणूनच त्यांना फसले गेलेले.
पोलिसांचा आळा बसत नाही आहे.
हां, पो पोलिसांनी याच्यावर ब- बंदोबस्त करायला पाहिजे ना, कठोर कारवाई करायला पाहिजे थोडीशी.
एवढ्या रात्री एवढ्या मधल्या जंगलामध्ये चोरी होत आहे, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हां, आता एवढ्यात म म रात्री चोरी करणं म्हणजे चोरांना तर काहीतरी ते साधणूक असायला पाहिजे, त्याचे कोणी जवळपासचे असतील किंवा कुठले असतील असं काय असेल त्या त्या साधणूक असेल त्यांची, म्हणून एवढ्या मधात येऊन चोरी केली त्यांनी. बायापोर होते, एकटे तो माणूस आजारी होता, तो म्हणजे त्याची तब्येत बरोबर नाही, तो घरीच नाही तो माणूस, असं तिथं बी सांगलं काल जे आम्ही.
तरी त्यांच्याकडून काही दखल घेण्यात आलेली नाही आतापर्यंत.
पोलीस प्रशासनाने का रिपो गुन्हा नोंदला त्यांनी, गुन्हा नोंदलाच फक्त त्यांनी.
हं.
आता ते कारवाई करणे महत्त्वाचं आहे ना.
अं, जे आरोपीवर संशय आहे तुमचा त्याचं बी-
आम्ही काय सांगणार, मी तिकडे त्र्यंबकेश्वरला गेलो होतो. माझे भाऊ बाळूमामाच्या पालखीला गेले आणि इथं म्हणजे गुरुवारच्या रात्री आमच्या मेंढ्या चोरून नेल्या.
बरोबर.
इथं म माझी वहिनी, माझी पुतणी झोपलेले होते, पण त्यांना काही जागी काहीच नव्हती. तर आम्ही काल पोलिसांमध्ये तक्रार तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर बहुतांनी आमची अपेक्षा अशी आहे की सगळे सिटीत कॅमेरे ना, बुधवड, मुक्ताईनगर, औरंगाबाद रोड, चांगदेव रोड, इकडे घोडसगाव रोड, हे सगळे सिटीज कॅमेरे चेक करावं, एवढी आमची अपेक्षा आहे. आणि आमचे जे बच्चे आहे त्यांना दूध नाही आहे, ते दुधावाचून तडमडत आहे, याची लवकरात लवकर दखल घ्यावी.
सांग बाळा, काय सांगणार तू?
आमच्या मेंढ्या एवढ्या हे झाल्या, आम्ही एवढे चारून कष्ट करता, पण आम्हाला ते चोर हे करता, आम्हाला पूर्ण परेशान करता. आम्ही काही आत्ताच नाही येता, आम्ही क कवाचे तडीवाडा आहे आमचा, आमच्या मेंढ्यांले दूध नाही आहे.
मग आता आम्ही शाळेतून आल्यावर रोजचे मेंढ्या चारतो. मग आता माया मुठवाबा तिकडे जायला आहे आदमापूरले अ, पालखीवर. मग आता आम्ही ज- बाया झोपेल होत्या, रात राती कोण नेल्या कोण नाही ते आम्हाला मालूम नाही. पोलीस ऐकता नाही, कोण ऐकता नाही आमचं. आम्ही ना कंप्लेंट करून कोणच ऐकता नाही. सगळं कॅमेरा चेक करले पण काही नाही आहे. कॅमेरा पोलीस चेक करता नाही आहे. आम्ही गरीब माणसं आहे, आ- आमची एवढी मदत कोण करत नाही.
काय सांगणार पाटील साहेब, आपण आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त चोरीचे प्रमाण वाढलेले आहे?
अ, नमस्कार, माझं नाव सर्वेश्वर पाटील. अ, मी माळेगाव पोलीस पाटील. अ, काल रात्री आमच्या मे धनगर बांधवांच्या मेंढ्या गेल्या, तीस ते बत्तीस मेंढ्या गेल्या. अ, मला अ, लगेच बातमी सकाळी मिळताच मी पोलिसांशी संपर्क करून गुन्हा नोंदला गेला आणि पुढचा तपास पोलिसांनी चालू केला आहे. पण मी एक सांगू इच्छितो की सतत चोऱ्या होऊन राहिल्या आमच्या भागामध्ये. काही लोकांच्या ठिबक गेल्या, काही लोकांच्या मोटरी गेल्या. तर पोलिसांना ही विनंती राहील माझी की रात्रीची गस्त अ, बारा ते बारा दरम्यान आणि सकाळी चार वाजेच्या दरम्यान घालावी. अ, आणि पुढील तपास पी I Saheb Shashikant साहेब करताय. धन्यवाद. आमच्याकडे चोरीचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढलं आहे. तर प- गावकऱ्यांवासियांची अ, व मागणी आहे की बा अ, पोल पोलिसांनी जास्त जातीनं लक्ष द्यावे, हे विनंती राहील माझी.
पोलिसांनी जातीने लक्ष देईल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.